वादात सापडलेल्या महायुतीच्या मंत्र्यांच्या राजीनाम्याच्या चर्चांना ब्रेक लागून आता राजकीय वर्तुळात नवीन चर्चांना उधाण आलंय, ते म्हणजे वादग्रस्त मंत्र्यांच्या राजीनाम्यानंतर मंत्रिमंडळात कुणाची वर्णी लागणार? ज्यात गेले दोन ते तीन दिवस धनंजय मुंडेंच्या वापसीच्या चर्चा रंगल्या असताना शिंदेंच्या शिवसेनेमधील एका माजी मंत्र्याच्या वापसीच्या चर्चा रंगल्या आहेत आणि ते म्हणजे tanaji sawant. माणिकराव कोकाटे यांच्या राजीनाम्यानंतर धनंजय मुंडेंना अजितदादा पुन्हा मंत्रिपद देऊ शकतात अशा चर्चा रंगल्या होत्या. अशातच आता Sanjay Shirsat यांचा राजीनामा घेतल्या जाण्याची शक्यता असून त्यांच्या जागी माजी मंत्री tanaji sawant यांना पुन्हा मंत्रिपद दिलं जाऊ शकतं अशी शक्यता आहे. कारण नुकतीच eknath शिंदेंनी tanaji sawant यांची घेतलेली भेट. पण मागील काही काळापूर्वी tanaji sawant यांच्या मुलाच्या विमान वापसीचा किस्सा आणि त्यावेळी tanaji sawant यांना स्वतःच्या पदाचा आणि त्यातून मिळालेल्या ताकदीचा गैरवापर केल्याने झालेला आरोप या गोष्टीवरून tanaji sawant यांना मंत्रिपद देणं एकनाथ शिंदेंसाठी तितकंसं फायदेशीर ठरणार नाही असा अंदाज अनेक राजकीय विश्लेषक वर्तवतायत. दरम्यान Tanaji सावंतांना पुन्हा मंत्रिपद मिळाल्याच्या फक्त चर्चा असून याबाबत कोणतीही अधिकृत माहिती देण्यात आलेली नाहीये. त्यामुळे शिंदे आणि सावंत यांच्या भेटीमागे काय प्रयोजन होतं आणि tanaji sawant यांना मंत्रिपद देऊन eknath shinde नव्या वादात सापडणार का हे पाहावं लागणार आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं, tanaji sawant यांना पुन्हा मंत्रिपदी संधी देण्यात यायला हवी का, ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या ऑनलाईन नेताच्या सर्व पेजला लाईक, फॉलो आणि शेअर करायला विसरू नका.